मोटारसायकल वरून पडल्याने महिलेचा मृत्यू. कोल्हापूर शिरोळ तालुक्यातील टाकवडे येथे राहत असलेल्या रुक्मिणी पांडुरंग कांबळे, वय बावन्न, या मंगळवार नऊ रोजी सकाळच्या सुमारास मुलाच्या दुचाकी मोटारसायकलवरून जात होत्या. त्या मागे सरकत असताना खाली पडल्याने जखमी झाल्या होत्या. त्यांच्या नातेवाईकांनी उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल केले. उपचारापूर्वी अडीचच्या सुमारास मृत्यू झाला. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की, मयत ह्या आपला मुलगा गंगाधर कांबळे यांच्या दुचाकी मोटारसायकलवरून कसबा बावडा येथे त्यांचे नातेवाईकाचे निधन झाल्याने त्या कार्यासाठी जात असताना माणगाव फाटा दुचाकी मोटारसायकलवर मागे सरकत असताना त्या खाली पडल्याने त्यांना जखमी अवस्थेत सीपीआर रुग्णालयात दाखल केले. या त्यांचा मुलगा गंगाधर याला दुखापत झाली नाही, अशी माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली. त्यांच्या पश्चात पती, मुलगा, दोन विवाहित मुली आहेत.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.